अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. उद्या 13 ऑगस्टला मंगळवारी दुर्गाष्टमी आहे. दुर्गाष्टमीला आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पठण करत असतो. काही महिला कायम दररोज महिन्याला दुर्गाष्टमीलाही सेवा करतात किंवा दर आठवड्यातील मंगळवार किंवा शुक्रवारी या ग्रंथाचे पठण करत असतात. त्यातल्या त्यात उद्या येणारी जी दुर्गाष्टमी आहे तिचा योग खूपच शुभ आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये येणारी दुर्गाष्टमी ही शिवशक्ती योग आहे. आपली जी देवी आहे ती शक्तीचे रूप असते आणि त्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये शिवभगवान यांचे महात्म्य आहे. तर शिवशक्तीचा हा खूप चांगला योग आहे. तर अशा वेळी या दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करण्यास तुम्ही अजिबात विसरू नका. दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण का करायचे असते हे आधी जाणून घ्या. दुर्गा सप्तशतीचे पठण आपण आपल्या कुलदेवींना त्यांच्या चरणी ही सेवा अर्पण करत असतो. कुलदेवींच्या चरणी आपण जी सेवा अर्पण करतो, मग प्रत्येकाची कुलदेवी वेगवेगळी असू शकते. कुणाची कुलदेवी असेल तुळजापूरची तुळजा भवानी माता असेल, कुणाची कुलदेवी ही सप्तशृंगी गडची श्री सप्तशृंगी माता असेल किंवा कोल्हापूरची महालक्ष्मी माता असेल किंवा माहूरची रेणुका माता, यांपैकी कोणतीही तुमची कुलदेवी असेल तर कुलदेवींचा मानसन्मान करणे हे आपल्याला अनिवार्य असते, प्रत्येकालाच अनिवार्य असते. कारण कुलदेवी ही आपल्या कुलाची रक्षण करते असते, आपल्या कुलाचे कल्याण करण्याचं काम, त्यांचे दायित्व हे कुलदेवी आणि कुलदेवतांकडे असते. तर आपल्याला कुलदेवीचा मानसन्मान करणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. प्रत्येकानेच दरवर्षी कुलदेवीचा मानसन्मान करावयाचा असतो. त्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते, ऐश्वर मिळते, मुलांच्या शिक्षणात व लग्नकार्यात विघ्न येत नाहीत, कोणत्याही कामात यश मिळते. आणि कुलदेवीचा मानसन्मान करण्यासाठी वर्षातून एकदा तरी आपल्या घरातील कुणीही कुलदेवीला जाऊन त्यांचा मानसन्मान करण्याची एक पद्धत असते. कुलदेवीचा मानसन्मान कसा करायचा त्याबद्दलचा मी एक व्हिडिओ तुम्हाला नंतर शेअर करेल. तर आज आपण घरीच या दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करून आपल्या कुलदेवीच्या चरणी सेवा अर्पण करणार आहोत. तर दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण कसे करायचे ते आधी पाहूया.
या सेवेसाठी लागणारी साधनसामग्री एकदम साधी सोप्या भाषेत सांगते बघा. तुम्हाला काय लागेल नित्यसेवेचे एक पुस्तक, माळ जप करण्यासाठी, त्यानंतर दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आणि अशा प्रकारे 2 वाट्या तुम्ही घ्यायच्या आहेत. एका वाटीमध्ये शुद्ध पाणी घेतलेलं आहे आणि चमचा घेतला आहे. सर्वात आधी आपण गुरूंना आपल्या कधीही विसरायचं नसतं. सर्वप्रथम श्री गणेशाचे स्मरण करावे आणि त्यानंतर हे नित्यसेवेचे ग्रंथ तुम्ही घ्या. त्यामध्ये सर्वप्रथम आपण श्री स्वामी स्तवनचे पठण करून घेऊया. श्री स्वामी स्तवन पठण करण्यासाठी पेज नंबर 15वर हे स्वामी स्तवन लिहिलेले आहे. जर कुणाकडे हे नित्यसेवेचे पुस्तक नसेल तर त्यांनी व्हिडिओला पॉज करून हे तुम्ही लिहून घेऊ शकता. अगदी 2 पानांचेच पठण आहे हे. तर अशा प्रकारे सर्वप्रथम गुरूंच्या चरणी आपण प्रार्थना करूया स्वामी स्तवन म्हणून त्यांच्या चरणी ही सेवा अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर शेवटी एक माळ श्री स्वामी समर्थ यांचा जप करायचा आहे. त्यानंतर देवीचा हा जो नवार्णव मंत्र आहे याचे एक माळ जप करा. नवार्णव मंत्र हा कुठलीही देवी असेल, तुमची कुलदेवी कोणीही असेल, कोणतीही असेल, सर्व देवींचा यामध्ये जय जयकार होत असतो. तर हा मंत्र आहे बघा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. या मंत्राचे तुम्ही, या नवार्णव मंत्राचे तुम्ही 108 वेळा पठण करा, म्हणजे एक माळ नवार्णव मंत्राचा जप करावा. त्यानंतर दुर्गा देवीसाठी ही प्रार्थना जी आहे ते प्रार्थना म्हणावी. हा जो ग्रंथ आहे दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ, हा ग्रंथ तुम्हाला तुमच्या जवळपास असलेल्या केंद्रामध्ये नक्कीच भेटेल. तर हा श्री स्वामी समर्थ यांच्या दिंडोरी प्रणित ठिकाणी तुम्हाला जवळपासच्या केंद्रामध्ये भेटेल. तर हा दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ मात्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. तर हे दुर्गा सप्तशती ग्रंथ पठण करण्याआधी त्याचे नियम जाणून घ्या. तर हा ग्रंथ सर्वप्रथम बसताना आपण पूर्व दिशेला तोंड करून बसायचे असते. त्यानंतर बसण्यासाठी दशा नसलेले आसन असावे. कुशाचे आसन असेल तर अतिउत्तम आहे, नसेल तर कुठलेही स्वच्छ आसन चालेल. अंगावर सवळे घातलेले असावे किंवा धुतलेले वस्त्र घालावे. ग्रंथ ठेवण्यासाठी पाट असावा. ग्रंथ हातात धरून वाचू नये. ग्रंथ हा स्वतःला ऐकू येईल इतक्या मोठ्या आवाजात वाचायचा असतो, मनात वाचू नये. त्यानंतर ग्रंथाचे पठण वाचन करताना एक एका लयामध्ये तालामध्ये तो वाचन करायचा असतो. जास्त चढ उतार न करता योग्य छंदात हा ग्रंथ पाठ पठण करायचा असतो. पाठ पूर्ण होईपर्यंत उठू नये, म्हणजे एका बैठकीमध्ये तुम्ही करायचा असतो. तुम्हाला जर नाही जमलं, समजा बरीच अडचणी असतात, काही जणांना लहान मुलं असतात किंवा काही संसारिक गोष्टी असतात, तर एखाद्या दुसऱ्या वेळेस तुम्ही उठू शकता. पण अगदी मी एका बैठकीत करू शकत नाही या कारणास्तव तुम्ही हे पठण करण्याचे टाळू नका कृपया. एखाद्या दुसऱ्या वेळेस उठावं लागले तुम्हाला पठण करताना तर उठा, परत माफी मागा देवीची आणि गोमूत्र हातावर घेऊन परत हे पठण करण्यासाठी बसा. तर प्रार्थना झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पहिले देव्या कवचम म्हणायचे असते. तर अशा प्रकारे सर्वात आधी देव्या कवचम असतं. तर हे देव्या कवचम जे आहे त्याचे पठण करताना तुम्हाला दोन वाट्या घेऊन बसायचे आहे. एका वाटीमध्ये पाणी आणि चमचा असू द्या आणि दुसरी रिकामी वाटी. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ज्या ज्या ठिकाणी विनियोग हा शब्द लिहिलेला असतो त्यावेळेस तुम्हाला पाणी चमच्याने घ्यायचं असतं उजव्या हातात. हातात पाणी घेतल्यानंतर हे जे स्तोत्र दिलेलं आहे ते पठण करायचं आणि नंतर विनियोग म्हणत हे जे पाणी आहे दुसऱ्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये सोडून द्यायचं असतं. आणि अशा प्रकारे दोन वाट्या तुम्ही घ्यायच्या आहेत. एका वाटीमध्ये शुद्ध पाणी घेतलेलं आहे आणि चमचा घेतला आहे. कशासाठी, तर जिथे मी सांगितले बघा विनियोग, विनियोगचा ज्यावेळेस उच्चार होतो, उदाहरणार्थ इथे बघा देव्या कवचम, या ठिकाणी जिथे जिथे विनियोग आहे ना तुम्ही त्याला असं अंडरलाईन करून ठेवा म्हणजे लक्षात येईल. तर ज्यावेळेस विनियोग म्हणलेला असतं त्यावेळेस हा जो मंत्र आहे तो आपल्याला हातात पाणी घेऊन करायचा आहे. तर इकडे पहा, तर अशा प्रकारे या वाटीमधून पाणी घ्यायचं हातामध्ये. देव्या कवचमचा जो स्तोत्र आहे पहिला काय आहे की ओम अस्य श्री चंडी कवचस्य ब्रह्मऋषी अनुष्टुप छंदः वगैरे जो आहे आणि विनियोग असं म्हणून सोडायचं असतं. आणि हे जे विनियोग केलेलं जे पाणी आहे सर्व पठन सर्व सेवा झाल्यानंतर तुळशीला सोडून दुसऱ्या कुठल्याही झाडांना तुम्हाला वाहायचे आहे. तर जेव्हा जेव्हा तुम्हाला या ग्रंथामध्ये विनियोग हा शब्द असेल तिथे तिथे तुम्ही हे पाणी जे आहे चमच्याने घेऊन पाणी परत तुम्हाला रिकाम्या ह्याच्यामध्ये स्तोत्र पठण केल्यानंतर वाहून द्यायचे आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे देवा कवचम स्तोत्र सर्वात आधी वाचायचे.
देव्या कवचम स्तोत्र झाल्यानंतर त्यानंतर अर्गला स्तोत्रम, अर्गला स्तोत्रमचे पठण करा. त्यानंतर कीलक स्तोत्रम आणि रात्री सूक्त या स्तोत्रांचे पठण झाल्यानंतर मग सुरुवात होऊन जाते ती या दुर्गा सप्तशती अध्यायांचे. या ठिकाणी टोटल 1 ते 13 अध्याय आहेत. संपूर्ण 1 ते 13 अध्याय तुम्हाला एका लयामध्ये वाचायचे असतात आणि प्रत्येक अध्याय झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला देवीचे जय जयकार करायचे आहे. देवीचा जय जयकार करायचं म्हणजे काय, तर पहिला अध्याय झाला की तुम्ही सर्व मोठ्या आवाजात म्हणायचे आहे, उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय. अशा प्रकारे देवी मातेचा जय जयकार करायचा आहे प्रत्येक पाठ झाल्यानंतर, 13ही पाठाच्या वेळेस. हे पाठाच्या खाली लिहिलेले नाही आहे, त्यामुळे तुम्ही असं तुमच्याकडे लिहून ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर अशा प्रकारे दुर्गा सप्तशती अध्यायाचे 1 ते 13 अध्याय वाचून झाले की त्यानंतर एक माळ परत नवार्ण मंत्राचा जप करायचा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. त्यानंतर तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य हे सर्व पठण करायचे आहेत. आणि ग्रंथ पठण करताना आपल्याकडून समजा काही कळत न कळत चूक झाली असेल तर आपला अपराध माफ करण्यासाठी हे मात्र नक्की पठण करायचे आहे. देव्यापराध क्षमापन स्तोत्र, देव्यापराध क्षमापन स्तोत्र की हे देवी ग्रंथ पठण करत असताना आमच्याकडून कळत न कळत काही जर अपराध झाला असेल तर कृपा करून आम्हाला क्षमा करा, यासाठी या स्तोत्राचे पठण करणे अनिवार्य असते. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या ग्रंथामध्ये असं लिहून ठेवा, तुम्हाला सोपं जाईल पाहिजे. तर सर्वात प्रथम येईल दुर्गा सप्तशतीची प्रार्थना गुरूंच्या सेवेनंतर. त्यानंतर या ठिकाणी 5 मंत्र बोलायचे असतात. ते 5 मंत्र कोणते ते मी सांगते. सॉरी, माझ्याकडून हा सिक्वेन्समध्ये राहून गेला होता, परंतु बरं झालं आता लक्षात आलं. तर देवीची प्रार्थना झाल्यानंतर हे जे 5 मंत्र आहेत यांचे वाचन करायचं आहे. लिहून घ्या, ग्रंथ नसेल तुमच्याजवळ तर. तर हे 5 मंत्र तुम्ही आधी म्हणून घ्यायचे.
परत एकदा सांगते, सर्वप्रथम दुर्गा सप्तशती प्रार्थना, मग पेज नंबर 6वर दिलेले हे देवीचे 5 मंत्र, त्यानंतर इथून 8व्यापासून सुरुवात करायची आहे. देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम, कीलक स्तोत्रम, रात्री सुक्तम आणि दुर्गा सप्तशतीचे अध्याय. जिथे जिथे विनियोग शब्द आला तिथे पाण्याचा विनियोग करायचा आहे. नंतर नवार्णव मंत्राची माळ, तंत्रोक्त देवी सुक्त, प्राधनिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि देव्यापराध क्षमापन स्तोत्र. अशा प्रकारे ह्या सिक्वेन्सनी, ह्या पद्धतीने तुम्ही सर्व सेवा करायची आहेत. जवळपास 1.5 ते 2 तास, नवीन लोकांना 2 तास, जुन्या लोकांना ज्यांना सवय आहे त्यांना 1.5 तास लागेल या सर्व सेवा करण्यासाठी. परंतु लक्षात घ्या, ही खूप महत्त्वाची अशी सेवा आहे. या सेवेचे फळ आपल्या पूर्ण परिवाराला भेटणार आहे. आपली कुलदेवी <clears throat> आपल्या कुलाचे रक्षण करण्यासाठी तत्पर राहत असते. या सेवेमुळे कुलदेवी प्रसन्न होते. समजा कुणाला 1.5-2 तास वेळ नाही भेटू शकत, एवढी मोठी सेवा करायला दुसरे काही जबाबदारी असतील, तर त्यांनी नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये पेज नंबर 143 वर हे सिद्ध कुंजिका स्तोत्रम दिलेलं आहे, याचे पठण करू शकता. अगदी 5 मिनिट 2 मिनिटात होणारी ही सेवा आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्रम या ग्रंथाचे या स्तोत्रमचे तुम्ही पठण करू शकता. तर अशा प्रकारे ह्या स्तोत्राचे पठण करायचे आहे. या स्तोत्राचे पठण खूप खूप प्रभावी आहे. या स्तोत्राचे पठण केल्याने दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण केल्याचे आपल्याला पुण्य लाभते. तर पहा, स्वतः या ठिकाणी शिवपार्वतींचा संवाद आहे. त्यांच्या संवादामधून या सिद्ध कुंजिका स्तोत्रमचा उदय झालेला आहे. तर अशा प्रकारे शिवकुंजिका स्तोत्रम जे आहे ते सगळ्यांनी नक्की नक्की पठण करायचे आहे. जरी हा ग्रंथ दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचला तरी देखील, आणि समजा नाही जर होत असेल तुम्हाला वेळ भेटत, तर हा सिद्ध कुंजिका स्तोत्रम जे आहे तुम्ही 11 वेळेस 21 वेळेस सॉरी 11 वेळेस 21 वेळेस किंवा 16 वेळेस वाचू शकता. तेवढ्याही वेळेस नाही झालं तर एक वेळेस तरी कृपा करून तुम्ही याचे पठण कराच. खूप खूप लाभदायी असे. आणि स्वतः भगवानांच्या मुखातून या ठिकाणी शिव उवाच तुम्ही वाचू शकता. तर भगवानांकडूनच या स्तोत्रमची रचना झालेली आहे, तर किती जास्त शक्तिशाली असेल. आणि इथे शिवशक्तीचा आपल्याला या ठिकाणी अनुभव भेटेल असे हे स्तोत्र आहे. तर याचे पठण तुम्ही नक्कीच करा.
त्या व्यतिरिक्त ज्यांना वेळ भेटेल तर जी आपण पौर्णिमेला सेवा करत असतो कुंकुमार्चनची, ती सेवा देखील तुम्ही या दिवशी करू शकता. तुमच्याकडे देवीचा, तुमच्या कुलदेवीचा जी कोणती तुमची देवी असेल तिचा फोटो किंवा टाक किंवा मूर्ती असेल तर त्यावर तुम्ही कुंकुमार्चनची सेवा करू शकता. कुंकुमार्चन म्हणजे काय, तर कुंकू घ्यायचं, ते कुंकूला देवीच्या चरणांपासून वर असे तुम्ही कुंकुम घ्यायचं, कुंकुम घेऊन देवीचा फोटो किंवा टाकला खाली चरणांपासून वर असे वाहायचे असते. त्यावेळेस तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे देवीचा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. परत कुंकू घ्यायचं, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. अशा प्रकारे खालून वर, चरणांपासून वर डोक्यावर असे तुम्ही कुंकुमार्चनची सेवा करू शकता. ही देखील अत्यंत प्रभावी सेवा आहे. वाटतं एवढ्या सेवा करणार कसे काय, कुंकुमार्चनच्या सेवेला 5 ते 10 मिनिट वेळ लागतो फक्त. तुम्हाला 108 वेळेस जमलं 108 वेळेस, किंवा जेवढ्या वेळेस तुम्हाला जमेल, 16 वेळेस, 21 वेळेस, 51 वेळेस, तेवढ्या वेळेस तरी ॲटलिस्ट तुम्ही ती कुंकुमार्चनची सेवा करा. खूप प्रभावी आहे. या सर्व सेवा कुलदेवींच्या चरणी आपल्याला अर्पण करायच्या आहेत, ज्याने आपले कुळाचे, आपल्या घराचे रक्षण होणार आहे. समजा याही सर्व सेवा करण्यासाठी तुमच्याकडे जर वेळ नसेल, तुमच्या जबाबदाऱ्या जास्त असतील, तर एकदम एकदम सोपी सेवा म्हणली तर कमीत कमी तुम्ही दुर्गाष्टमीच्या दिवशी या नवार्णव मंत्राचा जप नक्कीच करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तर अशा प्रकारे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं म्हणत तुम्ही 108 वेळेस एक माळ जप तरी नक्कीच करू शकाल. तुमच्या संपूर्ण दिवसाच्या कालखंडामध्ये तुम्ही या ठिकाणी हे 108 मंत्र जप करण्यासाठी 2 मिनिटाचा वेळ तुमच्या कुलदेवीसाठी नक्कीच काढू शकाल आणि एवढे तरी तुम्ही नक्कीच करा असे मी तुम्हाला विनंती करते. तर बाकीच्या सेवा तर करा, समजा नाही जमलं तर नवार्णव मंत्राचा एक माळ जप नक्की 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 करा. तर एक माळ नवार्णव मंत्राचा जप 5 मिनिट आणि 5 मिनिट सिद्धकुंजिका स्तोत्रमचे एकदा पठण. एवढे जरी केले, फक्त तुमचा कसं आहे, भक्तिभाव महत्त्वाचा असतो. देवांना संख्या महत्त्वाची नसते, तुम्ही किती श्रद्धेने किती भक्तिभावाने करतात सेवा हे महत्त्वाचं असतं. तर आपण आपल्यासमोर साक्षात आपली कुलदेवीच आहे अशी धारणा धरून आपण जर त्यांची ही सेवा केली तर आपल्याला नक्कीच चांगले फल भेटणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्याद्वारे दुसऱ्यांना देखील या सेवांची माहिती भेटावी असा अध्यात्माचा प्रसार आपल्याकडून होऊन आपल्याला त्याचे पुण्य लाभू द्या. तर ही झालेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जगदंब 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 जगदंब.